नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. 17 जुलै रोजी दिग्रस येथे श्री विठ्ठल भक्तिगीतांचा कार्यक्रम. आषाढी एकादशी निमित्त हिंदू जनजागृती मंच दिग्रसच्या वतीने बुधवार दिनांक 17 जुलै रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत श्री मल्लिकार्जुन महादेव संस्थान दिग्रस येथे श्री विठ्ठल भक्तिगीतांचा बहारदार भक्तिमय कार्यक्रम संपन्न होणार आहे. सूर संगम मंचचे कलावंत हा कार्यक्रम सादर करतील. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाही त्यांच्याकरिता आयोजित या भक्तिमय सुरेल कार्यक्रमाचा तसेच फराळ व चहा यासह आनंद घेण्याकरिता उपस्थित राहण्याचे आयोजकांनी कळविले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.